खरं म्हणजे मला असं वाटतंय की विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्याच्यामुळं सार्वजनिक कार्यक्रम किंवा मंदिराचे जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठेचे जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला एक गृहिणी गणपत शेठ गायकवाड यांची ती सौभाग्य होती आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमासाठी त्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या त्या उपस्थित असल्यानंतर त्या गावकीची जी स्वागताची जीप आहे त्या जीपमध्ये त्यांनी गावकऱ्यांनी त्यांना बसवल्याच्या नंतर त्यावेळेला आपले आदरणीय संजय राऊत साहेब आणि इथल्या महाविकास मा, आघाडीच्या उमेदवार वैशालीताई दरेकर या त्यांनी चढल्याच्या नंतर त्यांनी अशा पद्धतीचं राजकारण करण्याची काही आवश्यकता नव्हती तो जो कार्यक्रम होता तो गावकीचा कार्यक्रम होता आणि त्या गावदेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम होता, होता। त्या कार्यक्रमाला सुरुवातही गेलेल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांना नकळत हे सगळं ते जे काही घडलंय त्याचा त्यांनी राजकीय स्टंट केलेला आहे कुठल्याही प्रकारचा त्यांचा महाविकास आघाडीला कुठलाही पाठिंबा नाही उलट त्या खंबीरपणे मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आजही ठाम आहेत गणपत शेटनी जी काही भूमिका पहिल्यांदीच घेतलेली आहे त्या भूमिकेशी आज सर्व ठाम आहेत आणि त्याप्रमाणे सुलभाताई सुद्धा पूर्णपणे सर्व गणपत शेटवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसहित या निवडणुकीच्या गंधुर्माणीमध्ये मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचं का, काम करणार खरं म्हणजे आपल्या लक्षात यायला पाहिजे जर त्यांनी जर पूर्ण जर त्याचं जर शूटिंग कोणाकडे असेल तर सुलभाताई अगोदर त्या गाडीवर चढल्या होत्या आणि नंतर ही बाकीची मंडळी त्या गाडीमध्ये चढली आणि आपल्या सगळ्यांना माहिती ते स्वागताची जी काही व्यवस्था आहे ती त्या मंदिर व्यवस्थापनाकडून होती त्याच्यामुळे बाकीच्याकडून काही चूक झाली नाही त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न झाव याच्यातून कुठे ना कुठेतरी गैरसमज पसरवणे आणि चुकीच्या पद्धतीने या सगळ्याचं इंटरप्रिटेशन करणे हा असा प्रकार याच्यातून महाविकास आघाडीकडून होतो मी mm. पुन्हा एकदा स्पष्ट करतो आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या एखाद्या कार्यक्रमासाठी जर कुणी आलं तर त्याचं आपण स्वागत करत असतो तो कार्यक्रम गुढीपाडव्याचा आपला सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला कोणी योगायोगाने त्या उमेदवार आहेत श्रीकांत शिंदे साहेब सुद्धा आले असते किंवा आणखीन कुणी जरी समजा उमेदवार असता आज खर तर बाकीच्यांच्या कुणाच्या उमेदवारी घोषित नाहीयेत कोणी आला असतं तर त्याचं स्वागत स्वागताध्यक्ष या नात्याने सुलभाताई गायकवाड यांनी करणं हे त्यांचं कर्तव्य आहे आता त्याच्यानंतर परत एकदा तोच प्रकार आहे की एखाद्याचं तुम्ही स्वागत केलं तर त्याचा लगेच तुम्ही राजकारणाचा उपयोग करून घेणं म्हणजे याच्यानंतर राजकारणातली संस्कृती समाप्त होईल म्हणजे राजकारणामध्ये निवडणुकीला उभे राहिल्याच्या नंतर जर परस्पर विरोधी उमेदवार जर एकमेकांना भेटले तर उद्या हीच बातमी चालवणार की बाबा त्यांचं एकमेकांशी टायप झालं असं होत नसत नाही मी प्रचाराला वगैरे नव्हतो एक मला तिथे आमंत्रण होता की गावदेव मंदिराचं आणि मृतीचे प्रतिष्ठापना आहे त्या निमित्ताने मी तिथे गेले होते पण तिथे हे असं हे प्रकार होत ते काही मला माहित नव्हतं नाही नाही कुठल्याही पक्षाकडून मला दबाव नाहीये नाही आम्ही मोदी सोबतच आहोत आणि मोदी सोबतच राहणार आणि त्यांना पंतप्रधान मध्ये हे करणार पंतप्रधान बघणार आम्ही पुन्हा त्यांना आमचं मत मोदींनाच आहे आणि भारतीय जनता पार्टी जे हे करते सम त्यांना आम्ही समर्थन देऊ तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना गणना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा